ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पंचक्रोशीत पुरातन दैवस्थाने असून त्यापैकी गुरुवार पेठेतील श्री शंकरलिंग रंगारी बणगार समाजाचे श्री शंकरलिंग दैवस्थान हे एक पुरातन दैवस्थान आहे. या परिसरात श्री शंकरलिंग बणगार समाज एकवटलेला दिसून येतो. अत्यंत सरळमार्गी समाज म्हणून या समाजाची ख्याती आहे. प्रत्येकजण आपल्या उद्योगात, नोकरीत मग्न आहेत. समाजाचे कोणतेही कार्यक्रम असो, त्यावेळी आपल्या परिवारातील सर्व सदस्यांसह उपस्थित राहून समाजाबद्दल आपले प्रेमभाव प्रकट करीत असतात. शहरात अपुऱ्या जागेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर कुटुंबाचा विस्तार झाल्याने शहराच्या कानाकोपऱ्यात सर्व समाज बांधव विखुरले गेले आहेत. गुरुवार पेठपासून दूर राहत असले तरी त्यांचा जीव मात्र याच ठिकाणी गुंतलेला आहे. आपला समाज बणगार म्हणजे नागलिक समाज. गावातील आद्य दैवत शंकरलिंग देवस्थान हे बणगार समाजाच्या अस्तित्वाचे प्रतीक. श्री शंकर दासीमय्या हे बणगार समाजाचे आद्य गुरु. बणगार शब्दाचे शब्दतः अर्थ सुताचे रंगणी काम करणारे. सुताचे रंगकाम आपल्या समाजाचे पारंपरिक व्यवसाय होता. मागील पंचावन्न वर्षापासून हे उद्योग जवळजवळ बंद स्थितीत आहेत. एकेकाळी या उद्योगाने सोने, पैसा अडका, शेतजमिनी कमावून बणगार समाजातील लोक अत्यंत संपन्न सुस्थितीत होते. वळसंगला एकेकाळी सोन्याचे धूर वाहत होते असे जुने लोक सांगतात. जसजसे सूतरंगकाम व सुताच्या व्यापारास उतरती कळा लागली तसतसे बणगार समाज बांधव इतर व्यवसायाकडे वळीत राहिले. रंगणीकाम बंद पडल्याने छोटे मोठे व्यवसाय करून उदरनिर्वाहासाठी समाज बांधव वळसंगच्या नजदीक गाव म्हणजे सोलापूर, सोलापुरातील गुरुवार पेठ परिसरात स्थायिक झाले. सोलापुरातील श्री शंकरलिंग समाजाचे घरेही पूर्वी अगदीच कमी होती. शके अठराशे पंच्याहत्तर रोजी सर्व समाज बांधवांनी मिळून शंकरलिंग समाजाचे आराध्य दैवत श्री शंकरलिंग देवाचे मंदिराची स्थापना केली. समाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी एकोणीसशे शहात्तर साली ट्रस्ट स्थापना करण्यात आले. नंतर तीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी या मंदिराचा धार्मिक सांस्कृतिक भवन मध्ये विस्तार करून श्री शंकरलिंग धार्मिक सांस्कृतिक भवन ही नूतन वास्तू उभारण्यात आली. त्यानंतर काही कालांतराने मंदिराच्या गाभाऱ्यात अद्ययावत ग्रॅनाइट फरशीने सुशोभित करण्यात आले. एकोणीसशे एकोणनव्वद साली समाजातील युवकांनी मिळून शंकरलिंग युवक संघटनेची स्थापना करून संघटनेच्या माध्यमातून समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गरीब गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना वही पुस्तक, गणवेश वाटप, समाजातील गरीब गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप असे अनेक समाज उपयोगी आजपर्यंत अखंडपणे सुरू आहे.
दोन हजार दहा साली श्री शंकरलिंग देवस्थान नूतनीकरण करून मंदिरात श्री गणेश, श्री वीरभद्र, श्री हनुमान, श्री शंभुलिंग, श्री नागदैवत, श्री नवग्रह या देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना समारंभ सोहळा परमपूजनीय श्री षटस्थल ब्रह्मी तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी बृहन्मठ होटगी यांच्या दिव्य सानिध्यात मोठ्या उत्साहात पार पडला. श्री शंकरलिंग देवस्थान ट्रस्टमार्फत अर्थव्यवहारावर देखरेख ठेवण्यात येते. समाज बांधवांनी दिलेल्या देणगीच्या माध्यमातून श्री शंकरलिंग धार्मिक व संस्कृती भवनाची देखणी वास्तू उभी केली आहे. आज या कलात्मक वस्तूची किंमत अगण्य आहे. शंकरलिंग देवस्थान पंच कमिटी व सर्व समाज बांधवाच्या सहकार्याने गेल्या सहा ते सात वर्षात मंदिरालगत असलेले चडचणकरवाडा, इराबत्तीवाडा, विजापुरेवाडा असे करोडो रुपयांची पाच हजार स्क्वेअर फूट जागा मंदिर ट्रस्टने खरेदी केले. हे समाजासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मंदिराचे सर्व आर्थिक व्यवहार हाताळताना देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष व सर्व संचालक मंडळाची बैठक कार्यालयात घेतली जाते. आर्थिक खर्च मंजुरीसाठी सर्वांची मते जाणून घेतली जातात. नंतर सर्वांच्या एकमताने खर्चास मंजुरी दिली जाते. श्री शंकरलिंग देवस्थान ट्रस्ट शिस्तबद्ध, काटेकोरपणे आर्थिक व्यवहार सांभाळणारे ट्रस्ट म्हणून सोलापूर धार्मिक चॅरिटेबल ट्रस्टकडून प्रशस्ती मिळवून आपले कार्यपद्धती उत्कृष्ट आहे हे सिद्ध करून दाखवले आहे. या ट्रस्टवर अध्यक्ष म्हणून कैलासवासी सोमशेखर घुळी, कैलासवासी नीलकंठ आलमेलकर, गुरुलिंगप्पा बिज्जर्गी, मलप्पा धनशेट्टी, चिदानंद बाबानगरे, अण्णाराव धनशेट्टी या सर्वांनी आजीव अध्यक्ष म्हणून समाजाची धुरा सांभाळली आहेत. आता संगमनाथ बागलकोटी हे विद्यमान अध्यक्ष आहेत. त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सर्व समाजाची वाटचाल सुरू आहे. दरवर्षी जून महिन्यात कारहुणवीच्या आदल्या दिवशी श्री शंकरलिंग यात्रा व रक्षाबंधन दिवशी श्री धानम्मा यात्रा मोठ्या प्रमाणात पालखी मिरवणूक व महाप्रसाद देऊन अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडते. दीड ते दोन हजार भाविक प्रसादाचा लाभ घेतात. दोन हजार एकोणीस साली कोल्हापूर, सांगली, महाड येथे पूरग्रस्त बाधित कुटुंबियांना लाखो रुपयांचे कपडे व अन्नधान्य इत्यादी मदत समाजाच्या वतीने करण्यात आले. दोन हजार वीस साली जगभरात कोरोनाचे संकट आलते. या परिस्थितीत सर्व जगच लॉकडाऊन होते. अशा परिस्थितीत समाज बांधवांनी एका व्हॉट्सअप मेसेजवर लाखो रुपयांची देणगी समाज बांधवांच्या हाकेला साथ दिली. समाजातील चारशे कुटुंबियांना समाजाच्या वतीने अन्नधान्य किट मदत म्हणून घरपोच दोन वेळा करण्यात आले. दोन हजार बावीस साली समाजातील एक अत्यंत गरीब कुटुंबातील कन्याचे लग्नासाठी आर्थिक व वस्तू स्वरूपात मदत करण्यात आली. दोन हजार पंचवीसमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यात हजारो घरे पुराच्या पाण्यात होती. अशा ठिकाणी पूरग्रस्त विद्यार्थी व विद्यार्थिनींना समाजाच्या वतीने व कल्लेश गिडवीर यांच्या माध्यमातून शंभर जोड कपडे देण्यात आले. श्री शंकरलिंग महिला भजनी मंडळाच्या सर्व चारशे माता भगिनींनी मिळून जगज्ज्योती अक्का महादेवी यांच्या जीवनावर आधारित चित्रपट प्रकाशित केले. हा चित्रपट सोलापूर शहर, जिल्हा, महाराष्ट्र व कर्नाटकात सर्वत्र मोठ्या प्रमाणात प्रदर्शित होऊन अल्पावधीतच लोकप्रिय झाला. महिलांनी आत्तापर्यंत शंभर गावी जाऊन एकशे पाच अक्का महादेवी व अनुभव मंटप नाटक प्रयोग केले आहेत व ते अजूनही सुरू आहेत. या चित्रपटात व या सर्व कार्यात राजश्री थळंगे यांची मुख्य भूमिका व मार्गदर्शन सर्व महिलांना लाभले आहे. यांनी फक्त एवढ्यावरच न थांबता महिला मंडळांचे लेझिम व टिपरी नृत्य सुद्धा लोकप्रिय झाला आहे. महिन्याच्या दर एक तारखेला श्री सिद्धेश्वर मंदिरात सामूहिक वचन पठण करतात. या उपक्रमामुळे महिला मंडळाला अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हे सर्व समाज बांधवासाठी अभिमानास्पद आहे.